एटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात एटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. ईद उलाद उन नबीचा उत्सव गणेश विसर्जनानंतर, फिरोज दोसानी. मुस्लिम समाजाचा स्वागतार्ह निर्णय. हिंदू मुस्लिम ऐक्य, बंधुभाव कायम असावा आणि विसर्जन मिरवणुकीत कोणत्याही प्रकारचे विघ्न येऊ नये यासाठी दहा सप्टेंबर रोजी ईद ए मिलादची मिरवणूक काढण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय माहूर मुस्लिम समाजाने घेतला आहे. मुस्लिम समाज बांधवाकडून माहूर पोलीस ठाण्यात या संदर्भात आज दिनांक सत्तावीस रोजी निवेदन देत हा स्वागतार्ह निर्णय घेण्यात आला. माहूर शहरातील सामाजिक एकता, बंधुत्व आणि प्रेम, शांतता, बंधुता, सामाजिक सलोखा, देशभक्ती, एकता, अखंडता सार्वभौम टिकवून ठेवण्यासाठी हा निर्णय अभिनंदनीय आहे, असे मत फिरोज दोसानी यांनी व्यक्त केले आहे. यंदा श्री गणेश विसर्जन मिरवणूक आणि मुस्लिम बांधवाची ईद ए मिलाद मिरवणूक एकाच वेळी असल्याने गणेश विसर्जन मिरवणुकीत कोणत्याही प्रकारचे विघ्न न येता पार पाडावी या उद्देशाने दहा सप्टेंबर रोजी ईद ए मिलादची मिरवणूक काढण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय माहूर शहरातील मिलाद समिती व मुस्लिम समाजाने मुस्लिम बांधवाच्या बैठकीत चर्चा करून सर्वानुमताने हा निर्णय घेण्यात आला. नगराध्यक्ष फिरोज दोसानी, गौसिया मस्जिदचे सदर जमीर मलनस, नगरसेवक प्रतिनिधी इरफान सय्यद, इरसाद रजा, बबलू शेख, इस्माईल काजी, इलियास बावानी, अब्दुल रहमान शेख अली यांच्याकडून दहा सप्टेंबर रोजी जुलूस काढण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे पोलीस ठाण्यात दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आनंद पाटील तुपदळे यांच्या नेतृत्वात शेकडो नागरिक जिल्हाधिकाऱ्यांना भेटले. माहूर शहर व तालुक्यातील विविध समस्या सोडवण्यासाठी प्रशासनात स्तरावर पाठपुरावा करून नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा विडा उचलून गेल्या काही महिन्यापासून पाठपुरावा करत असताना स्थानिक प्रशासनाकडून केवळ कागदी घोडे नाचवणाऱ्या नाचवण्याच्या पलीकडे काही घडत नसल्याची व्यथा. माहूर शहर व परिसरातील विविध समस्या सोडवण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून नागरिकांच्या समस्या सोडविण्याचा विडा उचलून गेल्या काही महिन्यापासून पाठपुरावा करत असताना स्थानिक प्रशासनाकडून केवळ कागदी घोडे नाचविण्याच्या पलीकडे काही घडत नसल्याचे व्यथित होऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा सरचिटणीस आनंद तुपदळे यांनी दिनांक सव्वीस रोजी माहूर शहरातील शेकडो लाभार्थ्यांसह जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची भेट घेतली व निवेदन दिले. माहूर शहर व तालुक्यातील विविध आवास योजनेच्या घरकुल लाभार्थ्यांना शासनामार्फत पाच ब्रास मोफत रेती उपलब्ध करून द्या, तसेच खाजगी बांधकाम धारकांना रेती उपलब्ध करून द्या या मागणीसाठी दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संदर्भीय पत्र क्रमांक दोन नुसार तहसीलदार माहूर यांच्याकडून लेखी आश्वासन मिळाले होते, परंतु अद्याप अनेक जण वंचित आहेत. तसेच माहूर शहरातील तानुषा बानुषा परिसरात एस टी बसला विनंती थांबा मंजूर करा या मागणीच्या अनुषंगाने बस आगार माहूरच्या वतीने आगार व्यवस्थापक यांना देऊन विनंती थांबा सुरू केला, परंतु अनेक एस टी बस त्या ठिकाणी थांबत नसून बस आगार प्रमुख त्याबाबत कोणतीही कारवाई करीत नाही. त्यामुळे संबंधित प्रशासनाने एकीकडे लेखी आश्वासन पत्रे देऊन बोळवण करून जनतेची व नागरिकांची फसवणूक केली असा आरोप जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनात करण्यात आला आहे. केटेन न्यूज इंडिया. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.